नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मी आणि श्रुतिका दोघं मिळून. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहायला भेटणार आहे, एक नवीन मेनू जे आम्ही तयार केलेलं आहे खास तुमच्यासाठी. आणि आता उन्हाळा पण आहे, आपण जास्तीत जास्त प्रेफर करतो ताक, दूध, दही, तूप अशा गोष्टी प्रेफर करतो. तर त्याच बेसिसवरती आम्ही एक डिश तयार केलेली आहे किंवा एक प्लेट तयार केलेलं आहे की जेणेकरून तुमचं मन अगदी तृप्त होऊन जाईल. कारण की मी हे दोन वेळा घरामध्ये ट्राय केलेलं आहे. सगळे वस्तू आपल्या घरातलेच असणार आहेत. तर ते कोणते कोणते वस्तू असणार आहेत त्या मेन्यूमध्ये तर तुम्हाला दाखवतो. तुमच्यासाठी मी एक खास थाळी घेऊन आलेलो आहे, ते आहे करीभात थाळी. आणि या थाळीमध्ये तुम्हाला जिरा राईस, 3 चपाती, वांग्याचं भरीत आणि कढी, जी कढी आपल्याला खूप हवी हवीशी वाटणारी आणि मन तृप्त करणारी अशी आपली थाळी आहे. तर तुम्हाला थाळीचं व्ह्यू दाखवतो, फक्त मी तुम्हाला हातात घेऊन दाखवलं होतं. तर तुम्ही ती थाळी तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. तर पाहू शकता तुम्ही चपातीची जी साईज आहे ती एवढी असणार आहे आपली, हातभर, ठीक आहे. त्याच्यानंतर भात, प्लेन भात पण असतं, जिरा राईस पण असतं. त्याचबरोबर ही कढी, ही स्पेशल खासियत आहे आपल्या डिशची, आणि वांग्याचं भरीत. तर हा कॉम्बिनेशन आपलं फिक्स्ड असणार आहे, जिरा राईस, 3 चपाती आणि कढी, त्याचबरोबर भाजीमध्ये असेल वांग्याचं भरीत. आता वांग्याचं भरीतसोबत भाकरी पण चांगली लागते, तर तुम्हाला भाकरी हवी असेल तर भाकरी पण देऊ शकतो आम्ही. तर आत्ताची जी फिक्स थाळी आहे ते हा मेनू आहे, कढी, वांग्याचं भरीत, भात, चपाती किंवा भाकरी. भाकरी असेल तर तुम्हाला 2 क्वांटिटी भाकरी भेटेल आणि त्याचबरोबर चपाती असेल तर 3 क्वांटिटी तुम्हाला चपाती भेटेल.
मम्मी, भाकरी कुठे आहे भाकरी?
तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करा, कमेंट थ्रू तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्हाला ही थाळी कशी वाटली, मस्त गरमागरम त्याचं पॅकेजिंगसुद्धा तुम्हाला चांगलं भेटेल, गरमागरम तुमच्या घरपोच तुम्हाला ही थाळी भेटेल. आणि जर तुम्ही समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही स्कूलमध्ये असाल, तुम्ही ऑफिसमध्ये असाल आणि तुम्हाला एकदमच 10 प्लेट्स हवे असतील किंवा 15 प्लेट्स हवे असेल तर आवर्जून आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आणि ही थाळी तुम्हाला खूप म्हणजे खूप पौष्टिक आहे आणि पोटासाठी चांगला आहे अशी आपली ही थाळी. अन्नपूर्णा देवताय नमः, श्री स्वामी समर्थ. आम्ही तुमची वाट पाहतो कमेंटची आणि तुमच्या ऑर्डरची. आम्हाला संधी द्या तुमची सेवा करण्याची. तर ही थाळी नक्कीच तुम्हाला तुमच्या घरपोच भेटेल. तर धन्यवाद. <clears throat> स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.